काल राष्ट्रवादीच्या ऑफिसमध्ये आम्ही बसलो असताना एक सुखद धक्का खऱ्या अर्थाने आम्हाला मिळाला. प्रभाग क्रमांक तेवीस कळव्यामधनं ऋता आव्हाड वहिनी आमच्या यांनी उमेदवारी अर्ज भरला. खरं तर त्यांची ओळख ही राजकीय नाहीच आहे, त्या एक समाजसेवक आहेत आणि कटाक्षाने त्यांनी पाळलंय राजकारणातनं बाहेर राहण्यासाठी. पण काल पहिल्यांदा त्यांनी राष्ट्रवादीच्या उमेदवारी अर्ज भरला आणि इतका नवचैतन्याचं वातावरण पुऱ्या चारही प्रभागात कळवा कळव्याच्या आलं की नऊ, तेवीस, चोवीस आणि पंचवीस हे चारही प्रभागाचे कार्यकर्ते खूप जोमाने काम करतील आणि खुशीची एक लहर त्या ठिकाणी झाली. त्यांचा उमेदवारी अर्ज मी मंगळवारी बाकी अर्जांबरोबर मुंबईला पाठवीन आणि मला निश्चित कल्पना आहे की त्यांना उमेदवारी दिली जाईल आणि येणाऱ्या काळात जे मी पहिल्यापासून म्हणतोय की आम्हाला सोळाच्या सोळा नगरसेवक कळव्याच्या निवडून आणायचे, त्याच्यात यांच्या अर्ज आणि यांच्या उमेदवारीमुळे एक नवीन चेतना येईल आणि आम्ही सोळाच्या सोळा सीट जिंकू.